नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता हॉस्पिटलमध्ये अर्जुननी तन्वीसोबत लग्न करण्याचं पूर्णाजीला वचन दिल्यामुळे सगळेजण खूप खुश झालेले असतात. त्यानंतर आता अर्जुन आणि तन्वी प्रेमाने प्रताप आणि कल्पनाच्या पाया पडतात, तर दोघेही आता हसून खुश होऊन दोघांना आशीर्वाद देतात. त्यानंतर आता अश्विन म्हणतो की हे बघा, आता इथे जास्त वेळ थांबू नका, अलाउड नाही आहे आणि मम्मा तुम्ही घरी जा आता, कदाचित उद्याच पूर्णाजीला डिस्चार्ज मिळेल. कल्पना म्हणते की हे बघ अश्विन, आजची रात्र मी पूर्णाईसोबत थांबते ना. अश्विन म्हणतो त्याची काहीच गरज नाही आहे मम्मा, उद्या पूर्णाजीला डिस्चार्ज मिळेल आणि आता पूर्णाजीला बरंही वाटतं. तेवढ्यात प्रताप म्हणतो की पूर्णाजी बरं आता सगळं तुझ्या मनासारखं झालं बरं का, आणि आता तू काही काळजी करू नकोस आणि आनंदात राहा. पूर्णाजी होकारार्थी हसूनच मान हलवते. इकडे मात्र अर्जुनचा चेहरा पडलेलाच असतो. त्यानंतर आता कल्पना म्हणते की पूर्णाजी आता तुम्ही तुमच्या नातवाची स्वप लग्नाची स्वप्न बघायला सुरुवात करा. सगळेजण आता हसू लागतात. प्रताप म्हणतो बरं चल पूर्णाजी आम्ही निघतो बरं का, आणि सगळेजण आता जाऊ लागतात. तेवढ्यात अर्जुन आता पूर्णाजीच्या डोक्यावरती हात ठेवत म्हणतो की काळजी घे पूर्णाजी, आणि खाली मान घालून अर्जुन तेथून निघून जातो. तर खुश होत प्रियासुद्धा आता पूर्णाजीला काळजी घेण्यासाठी सांगते. प्रिया तर आता खूपच खुश झालेली असते. अर्जुन आता बाहेर येतो, तेवढ्यात चैतन्य आता अर्जुन समोर येतो आणि आता चैतन्यकडे बघताच अर्जुनला आता अश्रू आवरणं कठीण झालेलं असतं आणि रडतच अर्जुन आता चैतन्याच्या मिठीत येतो. चैतन्य आता अर्जुनला धीर देऊ लागतो. अर्जुन आता रडत असतो. तेवढ्यात प्रिया बाहेर येते आणि अर्जुन चैतन्यला मिठीत बघताच आता प्रिया विचार करते की अर्जुन, माझ्याशी लग्न टाळण्यासाठी तू सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं ना, आता काय करशील? आणि त्यानंतर आता प्रिया म्हणते की अर्जुन फक्त मला एक दिवस हे दे, आणि एक दिवस जर तुम्हाला दिला तर कायदासुद्धा आता आपल्या लग्नाच्या आड येऊ शकत नाही. हे आता प्रिया ही विचार करत अर्जुनकडे बघते. आणि इकडे आता जड पावले टाकत आता कुसुमच्या घरी सायली आलेली असते. सायलीने मान खाली घातलेली असते. सायली येताच कुसुम म्हणते की अगं सायली, किती वेळचा मी तुला फोन लावण्याचा प्रयत्न करते पण तू फोनच उचलत नाहीये आणि तू किती वेळ झाला, बरं आहे ना तिकडे सगळे, पूर्णाजी ठीक आहे ना? सायली आता काहीच बोलत नसते. सायलीच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त अर्जुनचे बोलणे येत असते. पूर्णाजीला आता अर्जुनने कसे वचन दिले आणि त्याचा हात पूर्णाजीच्या हातात देत अर्जुनने सांगितले की मी तुला वचन देतो पूर्णाजी, मी तन्वीशीच लग्न करील म्हणून. सायली गप्प असताना आता कुसुम विचार करते की नक्की काय झालं आणि सायली तिकडे सगळं काही व्यवस्थित आहे ना?
त्यानंतर आता कुसुम सायलीला म्हणते की सायली, कल्पनाताई तुला कोणी बोलल्या का? तिथे तुझ्यावर कोणी चिडलं का? सायली काहीच बोलत नसते. पटकन आता सायलीला धरून कुसुम आता सायलीला खाली बसवते आणि म्हणते की बोल सायली, मला तुझ्याशी बोलायचं आहे, मी तुला काहीतरी विचारते. तेवढ्यात कुसुम म्हणते की बरं सायली, माझा ऐक, मागाशी प्रतिमा आत्या आपल्या घरी आल्या होत्या आणि त्यांनी मला सांगितलं की अर्जुनचं. तर तेवढ्यात सायली म्हणते प्रियाशी लग्न जमलंय. ते ऐकून कुसुमला धक्का बसतो आणि कुसुम म्हणते की तुला हॉस्पिटलमध्ये कोणी सांगितलं का? इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये रड रडत असतो. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि अर्जुन शेजारी बसतो. तर रडतच अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, आता कुठेतरी मिसेस सायली यांनी त्यांच्या प्रेमाची मला कबुली दिली होती आणि आता कुठे आम्ही एकत्र यायला लागलो होतो आणि आलो होतो, पण या आठ दिवसात हे काय होऊन बसलं आणि सगळं काही संपलं, असे आता अर्जुन चैतन्यला बोलत असतो. तेव्हा आता धीर देत चैतन्य अर्जुनला म्हणतो की तुला आता सांभाळायला हवं अर्जुन. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आता माझ्या हातात काहीच नाही उरलेलं. इकडे आता सायली देखील कुसुमला अर्जुनने कसं वचन दिलं हे सगळी हकीकत सांगते आणि ते ऐकताच आता कुसुम म्हणते की सायली, अगं त्या प्रियाशी अर्जुनने लग्न करून कुणाचंच भलं होणार नाही एवढं तू लक्षात घे. इकडे आता सायली म्हणते की नाही कुसुमताई, हे जे सगळं होऊ राहिलं ना ते सगळ्या मोठ्यांच्या आणि घरच्यांच्या आणि सगळ्यांच्या मर्जीने होऊ राहिलंय. तेव्हा ते ऐकून कुसुमला मोठा धक्का बसतो. तर इकडे आता अर्जुन चैतन्यला सांगत असतो की पूर्ण आजीची तब्येत खूप डेलिकेट आहे आणि तिला कोणताही शॉक बसता कामा नाही. तेव्हा आता माझ्या हातात काहीच नाही उरलेलं आणि मी काहीच करू शकत नाही चैतन्य. इकडे कुसुम म्हणते की सायली, मला तर अजिबात विश्वास नाही आहे आणि अर्जुनना नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढेल. तेवढ्यात सायली म्हणते की नाही कुसुमताई, अर्जुन सरांनी पूर्ण आजीला वचन दिलं आणि ते तन्वीशी लग्न करणार आहेत. ते ऐकताच आता कुसुमला भयानक धक्का बसलेला असतो. तर इकडे कुसुम म्हणते की माझा अजिबात विश्वास नाही सायली, तुला कोणी काहीही सांगितलंय? तेवढ्यात आता सायली म्हणते नाही कुसुमताई, मला कोणीच सांगितलं नाही, तर मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. तेव्हा आता पुन्हा कुसुमला तिसरा धक्का बसलेला असतो. इकडे आता चैतन्य हा अर्जुनला समजावत असतो. तर अर्जुन आता रडत असतो आणि म्हणतो की चैतन्य, मला माझ्या प्रेमाची कमिटमेंटसुद्धा पाळता आली नाही. दुसऱ्या दिवशी सुभेदारांच्या घरात आता कल्पना, अस्मिता चहा पीत टेबलवर बसलेल्या असतात. प्रिया तिथे येते आणि म्हणते की सगळं काही पूर्णाजीच्या वस्तू आहेत ना त्या पहिल्यासारख्या दिसायला हव्यात पूर्णाजी आल्यानंतर. विमल, तू त्या उषा नीट कर बरं. आणि तन्वी आता टेबल नीट करू लागते. तेव्हा आता कल्पना म्हणते की तन्वी, अगं किती करशील, जरा शांत बस बरं. कल्पना म्हणते की तन्वी, सगळं आवरून झालंय आणि तू अगोदर बस आणि कॉफी घे बरं. अस्मिता म्हणते हो हो तन्वी. प्रिया म्हणते मामी, पूर्णाजी आल्यानंतर ना तिला कसं फ्रेश वाटायला हवं म्हणून मी हे सगळं करते आणि तशी ही पूर्णाजी आल्यानंतर मी तिला एक गोड बातमी देणारच आहे. प्रिया म्हणते की त्यामुळे ती खूप खुश होणार आहे. अस्मिता म्हणते की अगं तन्वी, तुझ्या आणि अर्जुनच्या लग्नाची बातमी हीच सगळ्यात आनंदाची बातमी आहे, याहून चांगली बातमी कोणती असेल? तर प्रिया म्हणते कळेन अस्मिता तुला. आणि तेवढ्यात आता प्रताप, अर्जुन, अश्विन सगळेजण पूर्णाईला घेऊन येतात. सगळेजण आता खुश होतात. कल्पना आता पूर्णाईला आतमध्ये आणते आणि म्हणते पूर्णाजी आता कसं वाटतंय? हसतच पूर्णाजी म्हणते आता बरं वाटतंय. प्रेमाने प्रिया आता पूर्णाजीकडे बघत असते. अश्विन म्हणतो की पूर्णाजीला आता त्रास होणार नाही ना, याची आपण खबरदारी घ्यायला हवी. मेडिकल रिपोर्ट तर क्लिअरच आहेत. तेवढ्यात अस्मिता अर्जुनकडे बघते आणि अश्विनला म्हणते अरे आम्ही तर कोणीच पूर्णाईला त्रास देत नाही, जे देतायत ना त्रास त्यांना सांग. तेव्हा सगळेजण आता अर्जुनकडे बघतात. सगळेजण आता प्रताप सगट पूर्णाजीला म्हणतात की पूर्णाजी चल आता तुझ्या रूममध्ये तू आराम कर आणि पूर्णाजीला घेऊ लाग जाऊ लागतात. एवढ्यात आता प्रिया म्हणते की एक मिनटं, सगळेजण आता प्रियाकडे बघू लागतात. तेवढ्यात प्रिया म्हणते की मला पूर्णाजी तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे, ते ऐकल्यानंतर तू जा आणि आलेच मी असे म्हणत प्रिया आतमध्ये जाते. आणि तेवढ्यात आता प्रियाने अर्जुन आणि सायलीच्या डिव्होर्स पेपरची फाईल आणली असते. ती दाखवत आता प्रिया ही पूर्णाजीला म्हणते की हे अर्जुन आणि सायलीचे डिव्होर्स पेपर आहेत, त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पाठीमागेच ही फाईल होती पूर्णाजी, म्हणजे हे पेपर्स होते आणि ते पेपर्स मी आता इथे घेऊन आली. अर्जुनकडे बघत प्रिया म्हणते की यावर दोघांच्या सह्या सुद्धा आहेत आणि फक्त एक तारीख टाकायची बाकी आहे. तेव्हा आता अर्जुन आणि चैतन्यला मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो की प्रिया आता या वेळेला हे सगळं करण्याची काही गरज आहे का आणि आत्ताच तारीख टाकण्याची गरज आहे का? तर प्रिया म्हणते हो आहे, कारण आमचे लग्न होण्याच्या आत हे पेपर्स कोर्टात सबमिट होणं गरजेचं असल्याचे प्रिया आता चैतन्यला सांगते. तेव्हा आता प्रिया म्हणते की कारण काय आहे ना, आमचं हे लग्न बेकायदेशीर आहे, असं उद्या व्हायला नको, बरोबर ना अर्जुन? तर कल्पना म्हणते बरोबर आहे प्रिया तुझं. प्रिया म्हणते की आता यावर मी तारीख टाकते आणि मग हे पेपर्स आता कोर्टाकडे देते. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो हे काम एका दिवसात होणार नाही. हसतच प्रिया म्हणते की मला माहिती आहे, कारण मी आता एका वकिलाची बायको व्हायला निघाली आहे आणि मला तर एवढा कायदा माहीतच असायला हवा ना. प्रिया म्हणते की तू काही काळजीच करू नको अर्जुन, मी सगळं काही मॅनेज करते. तेव्हा प्रताप म्हणतो की सगळं काही लिगली व्हायला हवं बरं का प्रिया. तेव्हा प्रिया म्हणते हो. तेवढ्यात आता पूर्णाजी म्हणते की अजून एक या लग्नात मला कुठलंही विघ्न नकोय. तेव्हा आता पूर्णाजी अर्जुनकडे बघते. तेव्हा आता प्रिया म्हणते पूर्णाई तू फक्त आराम कर, अर्जुनचा डिवोर्स आता झालाच म्हणून समज. इकडे आता कुसुम सायलीला म्हणते की मला तर त्या अर्जुनवर अजूनही विश्वास बसत नाही, तो प्रियाशी लग्न करायला कसा तयार झाला आणि यामुळे तो त्याचं आणि तुझं सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालाय. आणि आता इकडे कुसुम म्हणते की त्या प्रियाने ना बरोबर पूर्णाजीच्या आजारपणाचा फायदा उचलला आणि डाव साधला. तर तेवढ्यात आता सायलीच्या डोळ्यासमोर प्रिया येते आणि आश्रमात असताना आपण आता आश्रम वाचवण्यासाठी, आश्रमाचा टॅक्स भरण्यासाठी पैसे गोळा कसे करायचे हे कुसुम सांगत असते. आणि त्यावेळेस आता पैसे सगळ्यांनी कशी काटकसर करायची, तेवढ्यात प्रिया तिथे येते आणि म्हणते की असं जर पु कुसुम तू जर काटकसर करायला गेली ना तर महिन्याला एकशे पं पंच्याहत्तर रुपयाप्रमाणे आता टॅक्स भरण्याची रक्कम आपल्याला देण्यासाठी किती वर्षे लागतील? तेवढ्यात आता साडे चौदा वर्षे लागतील असे एक समजताच आता मात्र प्रिया म्हणते की हे बघ, यापेक्षा आपण एक काम करू, आश्रमच विकून टाकू आणि त्या मुलीला आश्रम विकून टॅक्स भरू आणि उरलेले पैसे आपण सगळे वाटून घेऊ. तेव्हा हे आता सायलीला आठवतं आणि तेवढ्यात कुकरची शिट्टी वाजते आणि सायलीला आता प्रियाचं सगळं आणि सगळं काही लक्षात आलेलं असतं आणि बरोबर प्रियाने गैरफायदा घेतला असल्याचे आता लक्षात येऊन सायलीच्या डोक्यात आता ट्यूब पेटलेली असते. आणि जेव्हा आता आश्रम आपल्या हातातून गेला तेव्हा प्रिया तिथे येऊन म्हणते की अगोदरच जर आश्रम विकला असता ना तर आपल्यावर ही अशी रस्त्यावर येण्याची वेळच आलेली नसते. तेवढ्यात आता कुसुम म्हणते, प्रिया पण तू आवरून बॅगा भरून कुठे चाललीस? प्रिया म्हणते की मी माझ्या मैत्रिणीकडे चालली राहायला कायमची. हे देखील आता सायलीला आठवतं आणि प्रियाने सगळ्याचा कसा गैरफायदा घेतला हे सगळं आता सायलीच्या समोर आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता सायलीला ते सगळं आठवणार. सायलीच्या लक्षात येऊन सायली म्हणते की कुसुमताई तू म्हणतेस ना ते अगदी बरोबर आहे आणि हे शक्य नाही. ज्या प्रियाच्या आयुष्यात एखादा मुलगा लग्न होऊन येईल त्याच्यासाठी प्रियाला शिक्षा असेल आणि अर्जुन सरांच्या आयुष्यात माझ्याशिवाय दुसरी मुलगी येणं म्हणजे ती अर्जुन सराला शिक्षा असेल आणि ही शिक्षा मी त्यांना कशी भोगू देईल? पूर्णाजीच्या वचनाने जरी ते बांधले गेले असतील तरी मी नाही ना, मी त्यांना ते कसं करू देईल असे आता सायलीने निर्धार केलेला असतो. इकडे आता चैतन्य हा अर्जुनकडे येतो आणि अर्जुनला म्हणतो की हे घे अर्जुन आणि एकदा तू सायली वहिनीशी बोल, तुझी काय अवस्था झाली ना ते मी बघतो आणि तिकडे तशीच सायली वहिनीची अवस्था झाली असेल तेव्हा हे काय कारण आहे ना ते सगळं तू सायलीला सांग. तर तेवढ्यात दरवाजातून प्रिया आता चैतन्याचे ते बोलणे ऐकते आणि प्रियाला आता राग आलेला असतो. इकडे आता ताबडतोब रागाने प्रिया ही सायलीच्या घरी येते आणि म्हणते की तुझा आता डिवोर्स होणार आहे सायली आणि मी आता अर्जुनची बायको होणार आहे. तेवढ्यात आता ते ऐकून सायली म्हणते खरं आहे तुझं. प्रिया म्हणते की सायली तू काय डोक्यावर पडलीस का? तुझा डिवोर्स होणार आहे आणि कायद्याने सुद्धा आता तुमचं नातं संपलंय. सायली म्हणते की बरोबर आहे प्रिया, कायद्याने तर आमचा घटस्फोट होईल पण मी पुन्हा त्यांच्याशी लग्न करील, पण हे सुख तुला कधीच मिळवून देणार नाही प्रिया. ती ऐकून प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि सायलीला सायलीने आता प्रियाला सगळ्यात मोठे सत्य सांगितलेले असते आणि अर्जुनसोबत सायली आता पुन्हा लग्न करणार असते. तेव्हा आता घटस्फोट होऊनही सायली आता अर्जुनसोबत कशी लग्न करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.